नमस्कार, मी असिस्टंट प्रोफेसर कृष्णा बालने. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गांधी आंबेडकर करार, त्यालाच पुणे करार किंवा येरवडा करार म्हटलं जातं, तर ते बघू. हे बघा, भारतीय लोक भारताचं शासन किती उत्तम प्रकारे चालवू शकतील हे बघण्यासाठी ब्रिटिश गव्हर्नमेंटने लंडनमध्ये तीन गोलमेज परिषद आयोजित केल्या होत्या आणि या तीनही गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. ज्या गोलमेज परिषद 1930, 1931 आणि 1932ला होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्य लोकांना स्वतंत्र मतदारसंघ मिळावा ही मागणी गोलमेज परिषदेमध्ये उठवली आणि या त्यांच्या मागणीवर ब्रिटिश प्राईम मिनिस्टर मॅकडोनाल्ड यांनी कम्युनल अवॉर्ड किंवा जातीय निवाडा जाहीर करून त्यांची मागणी स्वीकृत झाल्याचे सांगितले. परंतु आता काय होणार होतं, जे स्वतंत्र मतदारसंघ आहे अस्पृश्य लोकांना, तो आता ह्या कम्युनल अवॉर्डने मिळणार होता, परंतु गांधीजीला हे मान्य नव्हतं. यावर गांधीजींनी 20 सप्टेंबर 1932ला पुण्याच्या येरवडा जेलमध्ये आमरण उपोषण सुरू केलं. यावर आंबेडकरांनी विचार केला की जर गांधीजीचे प्राण गेले तर आपले 6 ते 7 करोड जे अस्पृश्य गरीब लोक आहेत, तर त्यांच्यावर सवर्ण हिंदू अत्याचार करतील आणि त्यांच्यामुळं त्यांनी गांधीजीसोबत करार करण्याचे ठरवले आणि 24 सप्टेंबर 1932ला पुण्याच्या येरवडा जेलमध्ये गांधी आणि आंबेडकर यांच्यामध्ये करार झाला. या कराराने असे ठरले की जे प्रांत आहेत, भारतामधले सर्व प्रांत, त्या प्रांतामध्ये लोकसंख्या आधारित जागा देण्याचे यामध्ये ठरले. तर मित्रांनो, हा होता गांधी आंबेडकर करार, ज्यालाच पुणे करार किंवा येरवडा करार म्हटलं जातं. Thank you.